तर हा मास्क मी घरात का घातला असेल तर मला जरा सर्दी झाली आणि खोकला बी झाला होता, त्यामुळे जरा मास्क घालून फिरूया म्हटलं. आणि वर आणि गॉगल आणि घातला शायनिंग माराय. तर इचलकरंजीच्या माझ्या या मित्रानं मला घेतलं बिंदू चौकात बोलून. त्याचं एक लई महत्त्वाचं काम होतं. काय काम होतं ते तुम्हाला नंतर कळलंच, पण त्याला म्हटलं थांब आलो. तिथं जरा म्हटलं मस्तपैकी चहा पिऊया. तसं या लई दिवसांनी भेटला, त्यामुळे गप्पा पण झाल्या. तिथनं आम्ही निघालो परत आमच्या ऑफिसला. आमचं ऑफिस जरा ह्याला दाखवलं आणि ऑफिसमध्ये आणखी एक मित्र होता, तो पण आला होता, तुषार, तुम्हाला माहितीच आहे. तिथनं आम्ही चाललो आहे मॅच बघायला. KM चषकच्या फुटबॉल मॅचच्या सुरू आहेत. ते आज पाटाकडील तालीम मंडळ आणि शिवाजी तरुण मंडळ यांची मॅच होती, त्यामुळे ती बघायला जायसाठी आम्ही निघूया म्हटलं. थांबा जरा, पुढचं ऐका.
3000 पक्ष्यांचं कुक्कुटपालन करणारे तरुण उद्योजक ओमकार मोरबाळे, इचलकरंजीत कुक्कुटपालन व्यवसाय करून तरुणांना स्वयंरोजगार कसा करावा आणि व्यवसाय कसा वाढवावा यासाठीचं मार्गदर्शन करणारे ओमकार.
मोरबाळे.
इकडे बघ तरी काम आहे. हे बघा, हे गाव सोडून कोल्हापुरात रोजगारासाठी वनवन भटकत आलेले तुषार, तुषार, हुशार तुषार.
तर ह्यो मास्क का काढणार झाला आहे, तर ह्याचं कारण जरा वेगळंच आहे. ह्यो आला नोट्स घ्यायला. कारण तुम्हीच ऐका.
हे 2012 सालचा अकाउंटचा पेपर राहिला आहे, त्यासाठी नोट्स हुडकत आलेले आहेत कोल्हापुरात. हे इकडे बघ तरी. अरे इकडे बघ की. 2012 सालचा पेपर 2024ला देतात. तोंड दाखवायचा यायचा नाहीस बघ.
नंतर आम्ही गेलो शाहू स्टेडियमवर. तिथं होती आज जबरदस्त मॅच. कुठली मॅच हे तुम्हाला सांगितलं होतं, त्यामुळे त्या मॅचसाठी गेलो आम्ही पहिल्यांदा तिकीट काउंटरला. 20 रुपये प्रत्येकी तिकीट होतं, ते तिकीट आम्ही काढले. त्याच्या आधी आमच्या मित्रांना लागली होती भूक, त्यामुळे त्याला म्हटलं जरा मिसळ खाऊया. मिसळ आणि चहा, चहाऐवजी काही जर म्हटली ताकच पिऊया. बरं म्हटलं ठीक आहे. हे बघा, KM चषकसाठी ही जोरदार बॅनरबाजी पण झाली होती आणि टीम पण चांगल्या होत्या, त्यामुळे पहिल्यांदा तिकीट घेतलं. हे पहा, हे तिकीट आहे 20 रुपयाचं. अशी भरपूर गर्दी आज झाली होती, कारण मॅच पण हाय व्होल्टेज होती, शिवाजी तरुण मंडळ आणि पाटाकडील तालीम मंडळ. त्यामुळं आणि हे बघा, जिथं आम्ही मिसळ खायला गेलो होतो तिथं महिराट हे जे पोस्टर केलं होतं, म्हणजे विराट कोहली आणि धोनीच्या समर्थकांनी भांडणंच नको, त्यामुळे महिराट, माही आणि विराट. हे बघा, हे जे ग्राउंडवर हळूहळू प्रेक्षक यायला लागलं होतं, पोलीस पण होतं, प्रेक्षक हळूहळू जमत होतं. 2 वाजताची मॅच होती, 2:15 वाजता सुरू होणार असं नक्कीच आम्हाला वाटलं होतं. ग्राउंडवर थोडी शुकशुकाटच होता, पण आम्ही पण जाऊन बसलो, तिकीट काढलं आणि पहिल्यांदा म्हटलं माझ्या कॅमेरासाठी चांगलं लोकेशन मिळेल अशा ठिकाणी जाऊन बसूया, कारण शूटिंग महत्त्वाचं होतं. त्यामुळे मॅच हळूहळू सुरू झाली. बघा, 2 टीम मैदानात उतरल्या होत्या आणि प्रेक्षक पण हळूहळू जमले होते आणि ही मॅच ही सगळ्यात महत्त्वाची मॅच असं मला तरी वाटतं, कारण माझ्या मित्रांच्यासाठी फार महत्त्वाची मॅच होती. ही ते दोन्ही टीमचे फॅन्स होते. त्यामुळे आम्ही सगळेजण मस्तपैकी ग्राउंडवर बसलो जाऊन. आणि हा जो मित्र आहे तो सुद्धा पहिल्यांदा झाला होता मॅच बघायला. त्याला आजपर्यंत कोल्हापुरातले मॅचेस माहीत नव्हत्या.
कोल्हापुरात इतकी मोठी फुटबॉल फॉलोईंग आहे हे त्याला आज कळालं. त्यामुळे तो सुद्धा आश्चर्यचकित झाला. चल म्हटलं मॅच दाखवतो तुला. आणि हे बघ म्हटलं प्रेक्षक, हे जे प्रेक्षक आहेत ते मॅचमध्ये खरे आनंद भरवतात आणि त्या प्रेक्षकांच्या उत्साहावर खेळाडूंचा उत्साहसुद्धा वाढत असतो. त्यामुळे प्रेक्षकांशिवाय मॅच होणं शक्य नाही.
शिवाजी तरुण मंडळाची सरशी होताना दिसत होती, कारण खेळाडू बहुतेक अनुभवी जास्त होते. पाटाकडील तरुण मंडळाचे खेळाडूसुद्धा चांगले खेळत होते. मॅच रंगतदार होती. दोन्हीकडचे फॅन्स, दोन्हीकडचे समर्थक, जसजसा खेळाडूंचा खेळ चांगला चांगला होईल, जसजसे गोल मारण्याचा प्रयत्न केले जातील तसतसा जोरजोरात प्रोत्साहन देत होते. त्यामुळे मॅच जबरदस्तच होती, त्याबद्दल प्रश्नच नाही. आणि जे कोण कोल्हापुरात जिल्ह्यात असतील किंवा कोल्हापुरात राहत असतील आणि बाहेरून शिक्षणासाठी किंवा कामासाठी आले असतील, त्यांना जर फुटबॉल बघायचा असेल तर तुम्ही या मॅचेस बघू शकता. म्हणजे कोल्हापुरात किती मोठ्या प्रमाणात फुटबॉल खेळला जातो आणि किती चांगल्या उत्कृष्ट एकापेक्षा खेळाडू आहेत ते पण. हे बघा, गोल मारायच्या वेळी फॅन असे एकदम पूर्ण शांततेने मॅच बघत होते आणि आपल्या मंडळाचाच गोल व्हावा यासाठी मनामध्ये इच्छा बाळगून होते आणि त्यानुसार खेळसुद्धा तसा चांगला होत होता. शेवटी आता हाच क्षण बघा, PTMच्या खेळाडूचा चुकलेला गोल. हे बघा किती जवळून गोल त्यानं मारला होता, पण गोल काय झाला नाही. त्यामुळे प्रेक्षकांच्यामध्ये, समर्थकांच्यामध्ये त्यांच्या निराशा होती. आणि हा दुसरा गोल बघा, हा गोल आहे तो शिवाजी तरुण मंडळांचा चुकलेला गोल. त्यामुळे असे बरेच गोल दोन्हीकडून चुकत होते आणि त्यामुळं प्रेक्षकांच्यामध्ये उत्साह आणि निराशा असा दोन्ही पण एका वेळीच अनुभवायला येत होतं. या मॅचमध्ये जरा इंज्युर झालेल्या खेळाडूंचंसुद्धा प्रमाण जास्त होतं. मध्यंतरी थोडी वादावादी झालीच, पण खेळ बघण्यासारखा होता, याबद्दल प्रश्नच नाही. आणि चषकाचं आयोजन पण नेटकं केलं होतं. KM चषक हा खरोखर चांगल्या पद्धतीने आयोजित केला होता. आणि हे बघा, हा सुद्धा गोल मारताना किती जवळून गेला बघा. हा बघा PTMचा गोल आणि हा आत्ताचा शिवाजी तरुण मंडळाचा गोल बघा, किती जवळून गेलेले दोन गोल आहेत. त्यामुळे खेळ जबरदस्त सुरू होता. हे बघा, हा आणखीन एक प्रयत्न केला त्यांनी. मला वाटतं इथं तर दोघा खेळाडूंच्या मधून गोल मारण्याचा प्रयत्न केला. नंतर हा पुन्हा एक प्रयत्न शिवाजी तरुण मंडळानं केला, तो सुद्धा थोडक्यात चुकलेला गोल होता. हे बघा किती जवळून मारलेला गोल होता. म्हणजे अक्षरशः हे इंटरनॅशनल फुटबॉल आहे की नाही तसंच मला वाटत होतं. हे बघा, शेवटी दोन वेळा धरला गेला बॉल. त्याच्यानंतर परत शिवाजी तरुण मंडळाच्या खेळाडूनं पुन्हा एक गोल मारण्याचा प्रयत्न केला, परत धरला गेला बॉल. असे खेळ बघायचे असतील तर कोल्हापूरशिवाय पर्याय नाही. जसजसा वेळ जात होता तसतसा सामन्यातील थरार वाढत होता आणि
गोल चढाई आणि आपल्याच मंडळाचा गोल व्हावा यासाठी खेळाडू कसोशीनं प्रयत्न करत होते. हा परत चुकलेला शिवाजी तरुण मंडळाचा गोल बघा. त्याच्यानंतर आम्ही पण जरा निवांत झालो.
आता ही बारकी पोरं साईडला जी बसली होती ती खात होती पेप्सी. त्यामुळं मला बी राहवलं नाही, मला पण माझं बालपण आठवलं आणि आत्तासुद्धा आपण जरा पेप्सी खाऊन बघूया म्हटलं, कारण आमच्या वेळी अशा त्या मिल्कच्या पेप्सी असायच्या, ह्याच्यापेक्षा जरा साईज मोठी असायची आणि 1 रुपयाला मोठी पेप्सी यायची. ही पण 1 रुपयालाच पेप्सी होती, पण जरा साईज लहान होती. मग पेप्सी घेतली आणि त्या पोरांबरोबरच मी सुद्धा जरा गप्पा मारत पेप्सी खायचा आनंद घेतला. बालपण आठवलं, कारण बालपणामध्ये हेच आमचं एक खाद्य असायचं.
शिवाजी तरुण मंडळाचा खेळाडू आपला व संघाच्या वतीनं गोल करण्यासाठी मोठा प्रयत्न करत असताना कृष्णराज महाडिक तिथून जात होते. ते सुद्धा गोल होतोय का नाही हे पाहण्यासाठी उत्सुक होते, त्यामुळे ते सुद्धा थोडा वेळ तिथं थांबले. शिवाजी तरुण मंडळाच्या खेळाडूने प्रयत्न चांगला केला, पण गोल काय झाला नाही. पण ती उत्सुकता कृष्णराज महाडिक यांनासुद्धा लागून राहिली होती आणि तो क्षण मला या व्हिडिओमध्ये टिपता आला खास तुमच्यासाठी. त्यांनीसुद्धा त्या खेळाचा थांबून तिथं आनंद घेतला. खंडोबा तालमीच्या वतीने हा KM champion चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. खंडोबा तालीम मंडळाला जवळपास 111 वर्षे पूर्ण झालेले आहेत. हे पहा, प्रेक्षकांनी तुडुंब भरलेलं हे मैदान, प्रेक्षक गॅलरी आणि त्याचबरोबर तिथं आणखीन एक महत्त्वाची गोष्ट घडली, ती म्हणजे आम्हाला चिंचा खायला मिळाल्या. लहानपणी आपण चिंचेचे गोळेसुद्धा खात होतो. ही सगळी लहानपणाची सवय जसजसं आपण मोठं होत जातो तसं तसं विसरूनच जातो, कारण आपण पैसा कमवणे, सेटल होणे, नोकरी, व्यवसाय यामध्ये असं गुंतून जातो की अशा साध्या साध्या गोष्टीत मिळणारा जो आनंद आहे तो आपण पूर्णपणे विसरून जातो. त्यामुळे अशा ठिकाणी ज्यावेळी स्पर्धा असेल किंवा तुमचा मैदानाशी संबंधित होतो त्यावेळी ह्या गोष्टी नक्की आवर्जून करा. शेवटी आजचा हा सामना शिवाजी तरुण मंडळाने 2-0 या फरकाने जिंकला. खेळ दोन्ही संघाकडून चांगला झाला, पण कोणतरी जिंकणार कोणतरी हरणार हे ठरलेलंच असतं. खिलाडी वृत्तीनं खेळणं आणि खिलाडी वृत्तीनं जिंकणं आणि हार पण स्वीकारणं हे तितकंच महत्त्वाचं आहे आणि ते या दोन्ही संघांना दाखवलं. थोडीशी किरकोळ वादावादी वगळता सामना अत्यंत चांगला झाला, चुरशीचा झाला आणि प्रेक्षकांचा प्रतिसादसुद्धा उत्स्फूर्त होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या सामन्याबरोबरच इतर जे सामने आहेत ते किंवा अन्य अशा पद्धतीचे चांगले व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. शिवाजी तरुण मंडळाने जेव्हा पहिला गोल नोंदवला त्यावेळी हा पहा त्यांच्या समर्थकांचा उत्साह. असा उत्साह गोलनुसार वाढतच होता. त्यामुळं असा आनंद, असा उत्साह तुम्हाला ग्राउंडवरच पाहायला मिळतो. शिवाजी तरुण मंडळाने चांगला खेळ केला, पण इंजुरीचं प्रमाणसुद्धा तेवढंच जास्त होतं. बरेच खेळाडू पडत होते, त्यांना लागत होतं आणि इंजुरी किंवा दुखापत म्हटलं की खेळाडू चांगला असेल आणि त्याला जर दुखापत झाली असेल तर ते संघासाठी फार मोठं नुकसानदायक असतं. या दोन्ही संघामध्ये सुद्धा पडणे, लागणे, दुखापत होणे असं खेळाडूंच्या बाबतीत बरेचदा घडत होतं. शेवटी खेळामध्ये ह्या गोष्टीसुद्धा होतच असतात, पण खेळ बघण्यासारखा झाला आणि दोन्ही संघांनीसुद्धा आपले 100% योगदान दिलं होतं. PTMच्या खेळाडूंनीसुद्धा चांगला प्रयत्न केला.